शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही आणि आम्ही एक रुपया विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
सर, एक रुपया जो pik vima आहे ही योजना कुठेतरी बंद करून शंभर रुपयात pik vima yojana आणण्याचा विचार सरकार करतंय, कसं पाहता?
हे बघा, pik vima yojana ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला pik vima मिळाला पाहिजे. या संदर्भातले फायदे तोटे, चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारला pik vima बंद करायचा नाही, पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल, परंतु pik vima हा बंद होणार नाही.
पीक विमाच्या संदर्भात आतापर्यंत बघितलं की शेतकऱ्यांपेक्षा ज्या एजन्सी आहे एजन्सीना जास्त फायदा होताना दिसत आहे.
ते खरं आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही हो आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे pik vima yojana खूपच चा चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुठेतरी सी एस सी केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल. हो ना, मग तेच सांगतोय मी की अनावश्यक सरकार या ठिकाणी जे पैसे खर्च करत आहे, ज्या त्यामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही आणि ज्या जो, जो काही हे आहेत कंपन्या, त्या कंपन्याही लूटमार करतात आणि बाकी सगळेच माणसं त्यामध्ये फाय गैरफायदे घेण्याचा प्रयत्न करतात.
कंपनीचा फायदा होतो.
त्यामुळे एवढे पैसे थांबवून त्यासाठी दुसरं काही विचार करता येतो का, तो विचार या ठिकाणी राज्य सरकार करेल.
सर, पण माहिती अशी मिळते की अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना एक रुपयातच विमा देखील दिला जाईल. निकष बदलेल की नाही?
नाही, असं नाही करता येणार. विमा अल्पभूधारक शेतकऱ्याला एक रुपये आणि चांगल्या शेतकऱ्याला शंभर रुपये, दोनशे रुपये असं नाही करता येणार. विम्याची सरसकट किंमत या ठिकाणी डिसाईड करावं लागेल. फार झालं तर क्रॉप पॅटर्नप्रमाणे विमा या ठिकाणी डिसाईड करता येईल, पण असं एका शेतकऱ्याला एक किंमत आणि दुसऱ्या शेतकऱ्याला दुसरी किंमत किंवा दुसरं या ठिकाणी पैशाची भरोसा भरावी लागतील अशा प्रकारचा विचार होणं काही गैर आहे असं मला वाटतं, ते बरोबर नाही. devendra fadnavis यांचा आहे, फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
ज्या पद्धतीनं दिल्लीत एकनाथ शिंदेचा सन्मान झाला तो शरद पवारांच्या हस्ते करण्यात आला, त्यानंतर संजय राऊतांनी टीका केलेली आहे शरद पवारांवर, त्यासोबतच विश्वासघात केला असं विनायक राऊतांनी देखील म्हटलेलं आहे शरद पवारांवर, कसं पाहता टीका?
अहो, तुमचे चॅनल चालले पाहिजे ना, तुमच्या चॅनलला टी आर पी मिळाला पाहिजे, त्यामुळे अशा बातम्या येत असतात. या बातम्या काही फार मोठ्या नवीन आहे किंवा आजच बातम्या आल्या असं नाही, रोज नवीन बातम्या असतात. ऐकत राहा, करमणूक करा, लोकांची करमणूक करा, तुमची करमणूक करून घ्या, चांगली गोष्ट आहे, वाईट काय त्याच्यात.
सर, कृषी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या पदं आहेत त्या रिक्त आहे. एका कृषी विभागात पाच पाच सहा सहा गाव आहे, त्यामुळे लोकांपर्यंत सुविधा पोचत नाही अशी शेतकऱ्यांची ओरड आहे.
थोडीशी अडचण आहे त्यामध्ये, आमच्याकडं बराच स्टाफ कमी आहे, त्यामुळे आकृतीबंध तयार करून लवकरात लवकर नवीन भरती संदर्भात शासन विचार करेल.
सर, कृषी विभागात इतर जसं महसूल विभागात आर डी सी असेल, तहसीलदार असेल, यांचे फिक्स नंबर आहेत. अशा प्रकारे कृषी विभागात काही नंबर आहे ना, तर आपला प्रस्ताव आहे काय? कारण अनेकदा ग्रामीण भागातील नागरिक असेल, शेतकरी संपर्क करतात, मात्र अधिकाऱ्यांचे फोन लागत नाही.
नाही नाही आता त्या संदर्भामध्ये आम्ही कृषी खात्याने निर्णय घेतलेला आहे की एक सिरीजमध्ये नंबर सर्वांना द्यायचे आणि ते नंबर काही व्यक्ती म्हणून जाणार नाही, ते पदावर जातील. म्हणजे कृषी सहाय्यक पद आहे, तालुका कृषी अधिकारी आहे, इन्स्पेक्टर आहे, जिल्हा कृषी अधिकारी आहे, सचिव आहे, अगदी मंत्री महोदयापासून तर खालच्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत नंबरिंग या ठिकाणी दिलं जाईल आणि त्या पदानुसार नंबरिंग दिलं जाईल. ते काही असं व्यक्तिगत नावानुसार दिलं जाणार नाही. तो विचार गांभीर्याने या ठिकाणी कृषी विभाग करत आहे आणि त्यासाठी उदाहरणार्थ माननीय कृषी मंत्री, म्हणजे त्यामध्ये कृषी मंत्री कोण आहे माहीत नाही, उद्या कोण येणार आहे माहीत नाही. जसजसा कृषी मंत्री बदलेल तसं तसं ते कार्ड त्यांच्याकडे हँडओव्हर होईल. ज्या ज्याप्रमाणे एम एस सी बीमध्ये चाललं आहे त्याच धर्तीवरती कृषी विभागात करण्याचा आमचा विचार आहे.